मान्सूनच्या वातावरणामध्ये अचानक मोठा बदल. राज्यातील 16 जिल्ह्यांसाठी पुढचे 7 दिवस प्रचंड धोक्याचे असणार. हवामान विभागाकडून 16 जिल्ह्यात तीव्र पावसाचा कडक इशारा देण्यात आलाय. अचानक थांबलेला पाऊस चक्रीवादळाच्या स्वरूपात 16 जिल्ह्यांवर राक्षसी वेगानं धडकणार. 16 जिल्ह्यात भयंकर ढगफुटीचा इशारा देण्यात आलाय. 2 महिने झाला नाही तेवढा पाऊस काही तासात होणार. त्यामुळे 16 जिल्ह्यांची एक विशेष यादी जाहीर करण्यात आलेली आहे. सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान विभागाने हा अंदाज दिल्यामुळे हा अंदाज आता चुकणार नाही. पाऊस थांबला, पावसात खंड आला, पावसाला विश्रांती मिळाली असं वातावरण होत असताना बंगालच्या उपसागरात तसेच अरबी समुद्रात एक विशेष परिस्थिती निर्माण झाली, ज्यामुळे 10 जिल्ह्यांना चक्रीवादळ देखील धडकणार आहे. देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच इतकी भयानक परिस्थिती तयार झालेली असल्यामुळे आपत्कालीन दलांना देखील पाचारण करण्यात येणार आहे. त्यामुळे आता सावध राहायचं आहे. कोणते ते 16 जिल्हे आहेत जिथे भयंकर रेड अलर्ट देण्यात आलाय आणि कोणत्या 10 जिल्ह्यामध्ये चक्रीवादळ धडकणार आहे, तसेच कोणत्या जिल्ह्यात येलो अलर्ट आहे, कोणत्या जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट आहे. चला पाहूया सविस्तर माहिती. हवामानामध्ये अचानक मोठा बदल घडलाय आणि ज्याची माहिती तातडीनं हवामान विभागाने दिली. एक मोठा इशारा दिलाय. काय परिस्थिती निर्माण झाली की ज्यामुळे चक्रीवादळ पुन्हा एकदा धडकणार 10 जिल्ह्यांवर आणि 16 जिल्ह्यांमध्ये भयंकर ढगफुटी सदृश पाऊस. गेल्या काही आठवड्यापासून मान्सूनचा जोर ओसरला होता. अनेक भागात पावसानं दडी मारली होती. पण त्याच वेळी बंगालच्या उपसागराच्या आग्नेय भागात समुद्राच्या पृष्ठभागाचे तापमान सरासरीपेक्षा 2 ते 3 अंशांनी वाढले होते. या वाढलेल्या तापमानामुळे तिथे एक प्रचंड तीव्र कमी दाबाचा पट्टा तयार झाला. हा कमी दाबाचा पट्टा हळूहळू अधिक तीव्र होत गेला. त्याने एका खोलसर डिप्रेशनचं रूप धारण केलं. म्हणजेच एक मोठा भयंकर पाण्याचा जो हे आहे स्फोट त्या ठिकाणी होत आहे. एकीकडे हे घडत असताना दुसरीकडे अरबी समुद्रात हालचाली सुरू होत्या. अरबी समुद्रातून बाष्प घेऊन येणारं नैऋत्य मोसमी वारं अत्यंत प्रबळ झालेलं होतं. साधारणपणे हे वारं महाराष्ट्राच्या किनारपट्टीला समांतर पुढे निघून जातात. पण याच वेळी बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या तीव्र प्रणाली या वाऱ्याने आपल्याकडे खेचायला सुरुवात केली. अरबी समुद्रातून बाष्प घेऊन ढग आता बंगालच्या उपसागराकडे निघाले आहे. याला स्टीअरिंग इफेक्ट म्हणतात. कल्पना करा, दोन मोठ्या चुंबकांना एकमेकाजवळ आणल्यावर जशी शक्ती अनेक पटीने वाढते, तसंच काही या प्रणालीत घडते. यामुळे एक प्रचंड कमी दाब पूर्ण महाराष्ट्राच्या वरून निघून चाललाय. या प्रणालीचा आकार इतका मोठा आहे की ती एकाच वेळी विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या चारही विभागांवर परिणाम करणार आहे. आणि म्हणूनच हवामान विभागाने पुढचे 7 दिवस म्हणजे जवळपास एक आठवडा अत्यंत धोकादायक मानलेला आहे. 16 जिल्ह्यांना ढगफुटीचा इशारा दिलाय, तर 10 जिल्ह्यांना पुन्हा एकदा चक्रीवादळाचा धोका दिलाय. अशी परिस्थितीची तीव्रता इतकी जास्त आहे की केवळ मुसळधार पाऊस म्हणता येणार नाही, काही ठिकाणी ढगफुटी पावसाची शक्यता आहे. म्हणजे अत्यंत कमी वेळेत एका छोट्या भागात प्रचंड पाऊस कोसळले, त्यामुळे अचानक पूर येणे दरडी कोसळणे, नद्यांची धोक्याची पातळी ओलांडणे, घरामध्ये पाणी शिरणे, नद्या नाल्यांना पूर येणे अशा घटना घडू शकतात. पुन्हा एकदा सांगायचं झालं तर पुढचे 7 दिवस प्रचंड धोक्याचे आहे, विशेषतः त्या 16 जिल्ह्यांसाठी ज्यांची नावे तुम्हाला आता सांगणार आहे. आता तुमच्या मनात पुन्हा तोच प्रश्न आला असेल की कोणते 16 जिल्हे आहेत की जिथे ढगफुटी सदृश पाऊस होणार, कोणत्या 10 जिल्ह्यात चक्रीवादळ धडकणार, हवामान विभागाने कोणत्या जिल्ह्यांना येलो रेड अलर्ट दिलेला आहे. चला पाहूया सविस्तर माहिती. ही नावे जाणून घेण्याआधी या वादळाचा आणि पावसाचा प्रवास कसा असेल, त्याचा परिणाम काय होईल हे समजून घेणं गरजेचं आहे. आता 10 जिल्ह्याबद्दल आपण बोलूया सगळ्यात आधी की जिथे तीव्र चक्रीवादळाचा धोका वर्तवण्यात आलेला आहे. चक्रीवादळाचं जे वातावरण झालं होतं मेमध्ये निर्माण झालं होतं. मेच्या एंडिंगला शक्ती नावाचं चक्रीवादळ धडकणार होतं आणि त्यावेळेस पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक भीतीची लाट पसरली होती. पण आता पुन्हा एकदा चक्रीवादळाचा धोका निर्माण झालेला आहे. ही प्रणाली पूर्णतः चक्रीवादळ नाही तर चक्रीवादळ सदृश्य स्थिती आहे किंवा तीव्र वादळी प्रणाली आहे. याचा अर्थ वाऱ्याचा वेग ताशी 70 ते 80 पासून 150 किलोमीटर प्रति तास असू शकतो. काही क्षणांसाठी तो 200 किलोमीटरचा टप्पा देखील ओलांडू शकतो. ही प्रणाली समुद्रावरून जमिनीवर येत असताना विशेषतः कोकण किनारपट्टी तिचा सर्वाधिक प्रभाव तिथे जाणवणार आहे. समुद्रात उंच उंच लाटा उसळतील, त्यामुळे मच्छीमार बांधवांना समुद्रात न जाण्याचा अत्यंत कडक इशारा देण्यात येऊ शकतो. जे समुद्रात गेले त्यांना तातडीने परत बोलवण्यात येऊ शकतं. ही जी प्रणाली आहे तिचं वैशिष्ट्य वेगळं आहे. बऱ्याच वेळा ही प्रणाली सक्रिय नव्हती, पण याच वेळी ती सक्रिय आहे. तिचा वेग मंद आहे, पण ती हळूहळू पुढे सरकणार. याचाच अर्थ ती एका भागावर जास्त काळ थांबेल आणि जास्त काळ थांबल्यामुळे ती आपल्यासोबत आणलेलं सगळं समुद्राचं बाष्प म्हणजे पाणी एकाच प्रदेशात ओतून टाकेल. यामुळे या 2 महिन्यात झाला नाही तेवढा पाऊस काही तासात होणार आहे असा अंदाज शास्त्रज्ञ व्यक्त करत आहेत. किनारपट्टीवरच्या जिल्ह्यांमध्ये केवळ पाऊसच नाही, सोसाट्याच्या वाऱ्यामुळे मोठं नुकसान होण्याची भीती आहे. जुनी घरे पडणार, झाडे पडणार, विजेचे खांब कोसळू शकतात, पत्रे उडून जाऊ शकतात. त्यामुळे या 10 जिल्ह्यातील नागरिकांना विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. प्रशासन पूर्ण सज्ज झालेलं आहे. NDRFच्या तुकड्या देखील जिल्ह्यामध्ये तैनात केल्या जाऊ शकतात. आता ही माहिती तुम्हाला नक्की काळजी वाटत असेल, ही वाटणं साहजिक आहे, कारण परिस्थिती खरोखरच गंभीर आहे. पुढचे 7 दिवस महाराष्ट्राच्या इतिहासातले अत्यंत आव्हानात्मक दिवस ठरू शकतात. तुमच्या मनात अजूनही तेच प्रश्न असते की माझ्या जिल्ह्याचं नाव यादीत आहे का, माझ्या जिल्ह्यात रेड अलर्ट आहे की ऑरेंज अलर्ट. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते 16 जिल्हे कोणते आहे की जिथे 7 दिवस सगळ्यात धोकादायक ठरू शकतात. पुन्हा तोच प्रश्न, कोणते 16 जिल्हे आहेत की जिथे ढगफुटी सदृश पाऊस होणार, कोणत्या 10 जिल्ह्यात चक्रीवादळ धडकणार, हवामान विभागाने कोणत्या जिल्ह्याला येलो रेड अलर्ट दिलेला आहे. चला पाहूया सविस्तर माहिती. आम्ही तुम्हाला संपूर्ण यादी देणार आहोत, पण त्याआधी परिस्थितीत आपण काय काळजी घ्यायला हवी, घरात काय तयारी करून ठेवायला हवी हे सगळ्यात आधी सरकारच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. घरामध्ये ही तयारी करा. सगळ्यात आधी इमर्जन्सी किट तयार करा, ज्यामध्ये टॉर्च, जास्तीच्या बॅटरी, मेणबत्त्या, काडेपेटी, फर्स्ट एड बॉक्स ठेवा. तुमचे मोबाईल फोन चार्ज करा. पॉवर बँक असेल तर चांगलं आहे, तीही चार्ज करून ठेवा, कारण की वीज पुरवठा कधीही खंडित होऊ शकतो. पिण्याच्या पाण्याची सोय करा. किमान 3 ते 4 दिवस पिरेल इतका कोरडा शिधा खाण्यापिण्याचे पदार्थ घरात ठेवा. मुसळधार पाऊस आणि वारा सुरू असताना शक्यतो प्रवास टाळा.
घराची दारे, खिडक्या व्यवस्थित बंद करा. काचेच्या खिडक्यांपासून दूर झोपा, दूर बसा. जुन्या आणि धोकादायक घरात राहत असाल तर राहू नका. प्रशासनाने तयार केलेल्या सुरक्षित निवारागृहात आश्रय घ्या. विजेचे उपकरणं बंद ठेवा. मेन स्विच बंद केल्यास उत्तम. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. अफवा पसरू नका. कोण केवळ सरकारी आणि अधिकृत माध्यमावर विश्वास ठेवा. शहरी भागातील नागरिकांनी सखल भागात पाणी साचू शकते अशा ठिकाणी जाणे टाळा. नाल्याजवळ किंवा उघड्या गटारांपासून दूर राहा. विजेंच्या तारापासून, खांबापासून अत्यंत सावध राहायचं आहे. शेतकरी बांधवांनी आपली जर जनावरे असतील तर ती जनावरे सुरक्षित ठिकाणी हलवा. पाण्याचा निचरा होतोय की काय तपासा. नदी, नाले, ओढ्यांपासून दूर राहा. दरड कोसळण्याची शक्यता आहे. डोंगराळ भागात पायथ्याशी राहत असाल तात्काळ सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित व्हा. आता हा महत्त्वाचा धोका आहे, यामुळे सगळं जग सगळं महाराष्ट्र त्या ठिकाणी अलर्टवर आलेला आहे. 24 तास त्या ठिकाणी फार महत्त्वाचे असणार आहे. आता प्रतीक्षा जी आहे की ती यादी कोणती आहे? आता यादी तुमच्या जिल्ह्याचं नाव रेड अलर्टमध्ये येते, ऑरेंजमध्ये येते का? कारण की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण सुरू होणार आहे. पुढचे 7 दिवस अतिशय धोक्याचे असणार आहे, निर्णायक असणार आहे. 2 महिन्याचा पाऊस काही तासातच त्या ठिकाणी कोसळणार आहे, ज्यामध्ये कोकण किनारपट्टी लगतचे काही जिल्हे याच्यामध्ये असणार आहे. कोकण विभाग आहे, पश्चिम महाराष्ट्र विभाग, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, यातील काही जिल्ह्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. चक्रीवादळ सदृश्य जे जिल्हे असणार आहे, ज्यामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई शहर उपनगर, पालघर जिल्हा, ठाणे, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, तर या जिल्ह्यांमध्ये चक्रीवादळाचा धोका हा त्या ठिकाणी असू शकतो. ढगफुटी सदृश्य पावसाचे जे जिल्हे आहे, ज्यामध्ये पालघर आहे, ठाणे जिल्हा, मुंबई शहर, मुंबई उपनगर, त्याचबरोबर किनारपट्टीलगतच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये ढगफुटीची शक्यता आहे. त्यानंतर पुण्यातील विशेषतः घाटमाथा आणि साताऱ्याचा घाटमाथा इथे देखील ढगफुटी होऊ शकते. कोल्हापूर जिल्हा, त्यानंतर विदर्भातील गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, यवतमाळ आणि मराठवाड्यातील नांदेड या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या बाकीच्या जिल्ह्यांना देखील ऑरेंज अलर्ट त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आता पावसाची विश्रांती थांबणार असून मोठ्या प्रमाणावर पाऊस येणार आहे. 7 दिवसामध्ये सर्वदूर पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमधून कळवा. तुमच्या जिल्ह्यात पावसाचं कसं प्रमाण आहे हे देखील कमेंटमधून कळवायला विसरू नका. सुरक्षित राहा, सतर्क राहा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यासाठी, अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.